आठवले साहेबांना, माननीय नामदार रामदासजी आठवले साहेबांना आपण फक्त राज्यसभेच निवडून घेतो, राज्यसभा देतो, यांची ताकद आहे का नाही.
रामदासजी आठवले.
पण आज त्यांना माहिती आहे की समीकरणच आहे. आठवले साहेब ज्या पक्षासोबत युती करतात त्या पक्षाची सत्ता येतेच येते. हे आपण अनेक मागचा काळी बघितला असेल. त्याच पद्धतीने आठवले साहेबांनी निर्णय घेतला की आपण भाजपासोबत जायचं. इतक्या वर्ष आपण राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर होतो, पण त्या काँग्रेसने पण आठवले साहेबांचा अपमान केला. त्यांची खासदारकी गेल्यानंतर त्यांचं सामान काढून बाहेर फेकून दिलं, कुठं? दिल्लीमध्ये. हा रोष समाजामध्ये होता आणि हाच रोष आठवले साहेबांचा अपमान झाल्यामुळे समाजाने घेतला आणि आठवले साहेबांनी निर्णय घेतला की भाजपासोबत जायचं.
देशाचं संविधान धोक्यात आहे अशी काही चर्चा चाललेली आहे आणि अशा चर्चेमध्ये आपल्या आंबेडकरवाद्यांची भूमिका काय असली पाहिजे?
एक लक्षात घ्या, संविधान वगैरे काही धोक्यामध्ये नाही. आज विरोधी पक्षाकडे काही मुद्दे नसल्यामुळे जो विकास करतो, जो काम करतो, मग केंद्रापासून राज्यापर्यंत जे चांगलं काम करतात, आता तुम्ही पाहत असताना टीव्हीला आरोप प्रत्यारोप होत राहतात, पण हे कुठल्या जाऊन कुठल्या पातळीला करायचे हे विरोधकांनी ठरवलं पाहिजे.
मुद्दे नसल्यामुळे.
आज स्वतः देशाचे प्रधानमंत्री म्हणतात संविधान कोणी बदलू शकत नाही, त्या संविधानामुळेच मी या पदावरती बसलेलो आहे. आणि आता जे नवीन संसद भवन निर्माण झालेलं आहे त्यालाही नाव काय दिलेलं आहे, संसद भवन म्हणूनच नाव दिलेलं आहे. ही जी भाषा करतात की संविधान बदलणारे बदलणारे, त्याच्यासाठी आठवले साहेबांनी बाईट दिली होती की जो कोणी संविधान बदलण्याचा प्रयत्न करेल तर त्याच्या मी कॅप्टत पहिली लात घालेल.
नाही नाही, म्हणजे पुण्यासारख्या शहरामध्ये पॉश शहर, स्वच्छ शहर आणि शिक्षणाचं शहर ज्या शहराला म्हणतात त्या शहरामध्ये अशा काही वस्त्या आहेत ज्या वस्त्यांपर्यंत विकास काय किंवा विकास कसा असतो हे सुद्धा लोकांना माहिती नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता की आम्ही त्या वस्त्यामध्ये पोहोचलेलो आहे जिथं 10 बाय 10च्या खोलीमध्ये लोक राहतात आणि कशा पद्धतीनं त्यांना रोजगाराची आणि इतर काही कामाची व्यवस्था नसल्यामुळे लोक इथं खूप कशा पद्धतीने राहतात आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू आणि इथं खूप सारे लोक आहेत त्यांना विचारण्याचा प्रयत्न करू.
तर आम्ही पुण्याच्या ज्या वस्त्या आहेत त्या वस्त्याची काय स्थिती आहे आणि त्याच्यामध्ये आपले जे लोक आहेत त्या कशा पद्धतीने जीवन जगतात, 10 बाय 10च्या खोलीमध्ये राहून कशा पद्धतीने त्यांचं आयुष्य असतं आणि इथे ह्या वस्त्यांमध्ये आपले लोक कशा पद्धतीनं कामाची कुठली पद्धत आहे रोजगाराच्या संदर्भात. तर आपल्यासोबत ह्या वस्तीचे निलेश दादा आल्हाट हे आपल्यासोबत आहेत आणि हे Republican Party of India Athawale गटाचे इथले नेते आहेत आणि त्यांना जाणून घेऊ इथली परिस्थिती की सध्या इथे आपले जे लोक आहेत त्यांच्या संदर्भात इथल्या स्थानिक लोकांनी, नगरसेवकांनी, आमदारांनी काय काम केलं आणि इथली परिस्थिती का आतापर्यंत सुधारलेली नाही. दादा, स्वागत आहे आपला आवाज इंडिया टीव्हीवर. आणि माझा प्रश्न हा असेल की आपण आता बघितलं की आपली जी वस्ती आहे त्या वस्तीमध्ये आपल्या लोकांची जी स्थिती आहे ती स्थिती आतापर्यंत अशीच का राहिलेली आहे? नाही, मी घेतो, आपण बोलू.
सर्वात पहिल्यांदा मी आवाज इंडिया न्यूज चॅनलचे जे प्रतिनिधी तुम्ही इथं उपस्थित झालात त्याबद्दल तुमचे मी स्वागत करतो आणि मानाचा जयभीम करतो.
धन्यवाद. जय भीम, जय भीम.
तर तुम्ही जो आत्ता मुद्दा उपस्थित केला की ह्या परिसरामध्ये आपले लोक कसे राहतात, इथली स्थिती कशी आहे, तसं पाहता इथे सर्व लोक, हा आपला जो समाज आहे एक संघटितपणाने इथं राहतो आणि जो तो सदनशीर आहे.
बरोबर बरोबर
काय अडचणी असेल तर आपलेच बांधव, माझ्यासारखे लोक असतील, अनेक आपले बांधव असतील की त्या माध्यमातून ते सोडवण्याचा, माझ्याकडे आले तर त्या माध्यमातून आम्ही ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो. इथले स्थानिक असेल, आमदार असतील, नगरसेवक असतील किंवा माझे स्वर्गीय खासदार असतील, वेळोवेळी जिथं जिथं आम्हाला कामाबद्दल नागरिकांनी त्यांच्या समस्या सांगितल्या त्या त्यावेळेस आम्ही त्या समस्या यांच्या माध्यमातून, रिपाईच्या माध्यमातून आणि भाजपाचे आमचे सहकारी मित्र असतील यांच्या माध्यमातून हा प्रश्न आम्ही सोडवण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे आणि वेळोवेळी अनेक कामं करून लोकांच्या समस्या आपण सोडवलेल्या आहेत.
बरोबर. नेमकं आम्ही हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो अजूनपर्यंत इथल्या काय काय समस्या आहेत, म्हणजे पाण्याची व्यवस्था असेल किंवा इतर काही ज्या मूलभूत गरजा आहेत त्या व्यवस्था आतापर्यंत झालेल्या आहेत की नाही झालेल्या आहेत, म्हणजे समस्या काय आहेत?
सुरुवातीला मानवांची मूलभूत गरजा काय आहेत? अन्न, वस्त्र आणि निवारा आणि त्याचबरोबर शिक्षण.
निवारा, बरोबर बरोबर, शिक्षण, हो
तर आता हा भाग बाबासाहेबांनी त्या काळी सांगितलं होतं
बरोबर
खेडेगाव सोडा, खेडे सोडा आणि शहराकडे जाडा, तर शहराकडे येऊन आज इथं लोक आपले स्थिर झालेले आहेत. अनेक लोक महानगरपालिका असेल, सरकारी कार्यालयात अशा विविध ठिकाणी ते काम करत आहेत आणि ते स्वतःच्या पायावरती उभा राहिले आहेत. जरी कष्ट करणारा जरी वर्ग असला पण त्या कष्टातूनही त्यांनी मुलांना शिक्षण दिले, शिक्षित केलं आहे. आज आमच्या ह्या परिसरामध्ये इंजिनियर, डॉक्टर, वकील आणि एक JC झालेला आहे. अशा ह्या परिस्थितीमध्ये मुलांना शिकून आज बाबासाहेबांचा मूलमंत्र दिलेला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. खऱ्या अर्थानं आज आपला समाज शिकत चाललेला आहे. आज मुलांना प्रशिक्षित करत आहे, मुलांना शिक्षण देत आहे आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या विचाराला पुढे घेऊन घेण्याचं कार्य आज आपला युवक हिता करत आहे.
समाज गरीब असला तरी आपल्या लोकांना शिक्षणाची खूप गरज आहे आणि त्यासाठी ते लोक कष्ट करतात, एक भाकर कमी खातात परंतु मुलांना शिकवतात. हा दादांचा यांनी आपलं मत मांडलेलं आहे. दादा, आता 24ला निवडणूक आहे आणि पुण्यातून भाजपकडून मुरलीधर मोहोळ हे दादा आहेत, काँग्रेसकडून Ravindra Dhangekar आहेत आणि वंचितकडून वसंत तात्या मोरे सुद्धा आहेत.
MIM कडून
हा आणि MIM कडूनही उमेदवार दिलेले आहेत. आपल्याला काय वाटतं, ही जी निवडणूक आहे ही कशा पद्धतीनं कुणाला अवघड जाणार आहे, कुणाला सोपी जाणार आहे, काय वाटतं?
आता ही भारताची 18वी लोकसभा आहे आणि ह्या लोकसभेला समोरे जात असताना
बरोबर. बरोबर.
ज्यांनी ज्यांनी विकासाची कामं केल्यात अशाच लोकांच्या पाठीमागं मतदार थांबणार आहे.
बरोबर.
आणि गेल्या 2017 पासून जर आपण पाहत असाल,
बरोबर.
जे आता उमेदवार उभे आहेत हे पूर्वी महानगरपालिकेमध्ये होते.
बरोबर.
Ravindra Dhangekar असतील, मुरली अण्णा मोहोळ असतील किंवा Vasant More असतील आणि सुनके असतील, हे चारही उमेदवार हे पूर्वी महानगरपालिकेमध्ये होते आणि आता पक्षांना त्यांनी संधी दिली.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर खऱ्या अर्थाने आमचे महायुतीचे उमेदवार आहेत RPI आणि भाजपा युतीचे मुरली अण्णा मोहोळ, आणि त्यांच्या कामामुळं नक्कीच ते मोठ्या मताधिक्याने निवडून येतील.
बरोबर. बरोबर. बरोबर.
कारण कोरोना काळ लोक विसरले नाही, त्या काळामध्ये बाहेर पडणंसुद्धा अवघड होतं आणि लॉकडाऊन असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी रेमडेसिवीर, तुम्हाला ॲडमिट करण्याची समस्या असेल, त्यावेळेस अण्णा पुण्याचे महापौर होते, त्यांनी स्वतः रस्त्यावर उतरून PPE kit घालून लोकांसाठी मदत केली. अनेक लोकांना रेमडेसिवीरच्या जे काही डोसेस लागत होत्या अशा पुरवठा केला आणि स्वतः त्यांना करोना झाला, त्यांच्या कुटुंबाला करोना झाला, तरी ते थांबले नाही. तरी त्या क्वारंटाईन असतानाही त्यांनी आतून लोकांना मदत केली आणि खऱ्या अर्थाने ज्यांनी सर्व समावेशक असलेल्या समाजाला मदत केली अशा लोकांच्या मागच खरा मतदार राहणार आहे. म्हणून आमचे जे उमेदवार आहेत महायुतीचे तेच नक्की मोठ्या मताधिक्याने निवडून येतील मुरली अण्णा मोहोळ.
नक्कीच यांचं म्हणणं आहे की ज्या लोकांनी काम केलं, विकासाच्या कामासाठी स्वतःला वाहून घेतलं, कोरोनासारखा काळ असेल त्यामध्ये त्यांनी काम केलं, त्यांच्या मागे जनता आणि मतदार राजा हा उभा राहणार आहे. परंतु दादा, एक आपल्या संदर्भात एक प्रश्न मला नेहमी पडतो आणि आपल्या आंबेडकरी जनतेला नेहमी पडतो की साहेब महायुतीसोबत आहेत, आठवले साहेब, परंतु साहेबांना 1 आणि 2 सुद्धा जागा नाही दिली तर हा भाजपकडून अन्याय नाही का? आपल्याला असं नाही वाटत का?
सुरुवातीला आम्ही ह्या प्रत्येक गोष्टीचा आम्ही निषेध केला प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक महाराष्ट्रामध्ये.
बरोबर ना. म्हणजे आपण कुणाला समर्थन देतो पण तू बिना आपल्या म्हणजे आपल्या समाजासाठी काही न मागता समर्थन देणं हा
नाही नाही आज नाही नाही त्याच्यामध्ये काय आहे की त्यांना असं वाटत होतं की बाबा आपल्या आठवले साहेबांना, माननीय नामदार रामदासजी आठवले साहेबांना आपण फक्त राज्यसभेवर निवडून घेतो, राज्यसभा देतो, यांची ताकद आहे का नाही.
रामदासजी आठवले साहेब.
पण आज त्यांना माहिती आहे की समीकरणच आहे. आठवले साहेब ज्या पक्षासोबत युती करतात त्या पक्षाची सत्ता येतेच येते.
बरोबर
हे आपण अनेक मागचा काळी बघितला असेल.
बरोबर
त्याच पद्धतीने आठवले साहेबांनी निर्णय घेतला की आपण भाजपासोबत जायचं.
बरोबर
इतक्या वर्ष आपण राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर होतो, पण त्या काँग्रेसने पण आठवले साहेबांचा अपमान केला. त्यांची खासदारकी गेल्यानंतर त्यांचं सामान काढून बाहेर फेकून दिलं पुढं दिल्लीमध्ये.
बरोबर
हा रोष समाजामध्ये होता आणि हाच रोष आठवले साहेबांचा अपमान झाल्यामुळे समाजाने घेतला आणि आठवले साहेबांनी निर्णय घेतला की भाजपासोबत जायचं.
बरोबर.
आणि भाजपासोबत गेल्यानंतर मग भाजपाची सत्ता आली.
परंतु
साहेबाला सन्मानाने केंद्रामध्ये केंद्रीय मंत्रिपद दिलं, सामाजिक न्याय राज्यमंत्री. काँग्रेसने फक्त आपला वापरच केला मतांचा आणि आठवले साहेबांचा. म्हणून बाबा आठवले साहेबांनी हा निर्णय घेतला आणि सन्मानाने त्यांच्यासोबत गेले. आणि त्या दोन जागा नाही दिल्या तर बाबा आठवले साहेबांनी एवढंही सांगितलं की मला शिर्डीतून एक जागा सोडा आणि सोलापूरमधून दोन्ही जागेला मी लढायला तयार आहे. ह्या दोन मागण्या घेऊन आठवले साहेबांनी पहिल्यापासूनच तयारी केली होती आणि समाजानेही तयारी केली होती. पण अचानकपणाने यांनी उमेदवारी नाकारली.
पण भाजप सुद्धा तरी आपला म्हणजे साहेबांच्या नावावर खूप साहेबांच्या काम असल्यामुळे साहेब पॅन्थर होते, एकेकाळी साहेबांचा दबदबा होता आणि आताही आहे, परंतु साहेबांचा उपयोग सुद्धा भाजप करून घेत आहे असं नाही वाटत आपल्याला?
नक्कीच उपयोग पण करून घेतो, पण साहेब पण एवढे पॅन्थर आहेत आणि एवढे जुने कार्यकर्ते आहेत. साहेब पण काही हे नाही आहेत, साहेब पण फार हुशार आहेत.
बरोबर बरोबर.
साहेब पण जिथं राजकारणाचं राजकारण करायचं तिथंच राजकारण करतात. म्हणून साहेबही दोन पावलं मागं येऊन त्यांनी माघार घेतली का?
हे तर आपण पुण्याच्या संदर्भात आणि आठवले साहेबांच्या संदर्भात बोललात, परंतु भाजप आज देशामध्ये देशाचं संविधान धोक्यात आहे अशी काही चर्चा चाललेली आहे आणि अशा चर्चेमध्ये आपल्या आंबेडकरवाद्यांची भूमिका काय असली पाहिजे?
एक लक्षात घ्या, संविधान वगैरे काही धोक्यामध्ये नाही. आज विरोधी पक्षाकडे काही मुद्दे नसल्यामुळे जो विकास करतो, जो काम करतो, मग केंद्रापासून राज्यापर्यंत जे चांगलं काम करतात, आता तुम्ही पाहत असता टीव्हीला आरोप प्रत्यारोप होत राहतात, पण हे कुठल्या जाऊन कुठल्या पातळीला करायचे हे विरोधकांनी ठरवलं पाहिजे.
मुद्दे नसल्यामुळे.
आज स्वतः देशाचे प्रधानमंत्री म्हणतात संविधान कोणी बदलू शकत नाही, त्या संविधानामुळेच मी या पदावरती बसलेलो आहे. आणि आता जे नवीन संसद भवन निर्माण झालेलं आहे त्यालाही नाव काय दिलेलं आहे? संसद भवन म्हणूनच नाव दिलेलं आहे. ही जी भाषा करतात की संविधान बदलणारे बदलणारे, त्याच्यासाठी आठवले साहेबांनीही बाईट दिली होती की जो कोणी संविधान बदलण्याचा प्रयत्न करेल तर त्याच्या मी कॅप्टत पहिली लात घालेल.
नाही नाही म्हणजे तो भाजपचा काउंट असेल,
कुणी पण असून द्या, कुणी पण असून द्या, संविधानाला हात लावायची भाषा केली त्याच्या कॅप्टतला तर आंबेडकरी समाज हा किती आक्रमक आहे.
म्हणजे पक्ष नंतर, परंतु संविधान आणि विचारधारा समोर.
हा विचारधारा पहिले, त्या विचारानेच आठवले साहेब त्यांच्यासोबत आहे. आणि विशेष म्हणजे भाजपासोबत जाण्याचं कारण की आजपर्यंत काँग्रेसने फक्त आपल्याला समाजाला भूलतापा दिल्या, पण ह्यांनी वास्तवात बाबासाहेबांचे जे प्रेरणास्थळं आहेत, मग नागपूर असेल, नागपूरची दीक्षाभूमी असेल, चैत्यभूमी असेल, परत दिल्लीचं अलीपूर रोडला असेल, हा तिथलं त्यांचं जे निर्वाण भूमी असेल किंवा <clears throat> जन्मभूमी मोहगाव असेल किंवा लंडनचं घर असेल, असे ह्या सगळ्या गोष्टीचा त्यांनी विकास केला.
अच्छा. मुंबईची चैत्यभूमी, 26 अलीपूर रोड, बरोबर. घर असेल, हा.
राज्य सरकारने ते हातात घेतलं, केंद्र सरकारने हातात घेतलं, त्याचा विकास केला. आज महूगावला जे महू रेल्वे स्टेशन होतं त्याचं नाव बदलून त्यांनी काय केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेल्वे स्टेशन केलं.
मऊ जन्मभूमी, बरोबर.
आणि पर्यटन स्थळ म्हणून त्याला करोडोचा निधी दिला. हे विकसित करतात आणि आपल्या समाजाला पाहिजे काय त्याच गोष्टी पाहिजे. तर हिंदू मिल सारख्या ठिकाणी काम चालू आहे, जागतिक दर्जाचं काम चालू आहे. मग अशा वेळेस आपण यांच्यासोबत का नाही राहू, का नाही गेलं पाहिजे? आणि आठवले साहेबांना ज्या सामाजिक न्याय विभागात बसवलेलं आहे तिथं फक्त महाराष्ट्रापुरतंच काम करत नाही आठवले साहेब, समस्त भारतामधून तिथं SC समाजाचे लोक तिथं येतात आणि प्रत्येकाचे काम आठवले साहेब तिथं करतात. आज तुम्ही तिथली माहिती जरी काढली तर तुम्हाला कळेल की आठवले साहेबांनी आतापर्यंत किती खर्च केलेला आहे या SC कास्टवरती, सामाजिक न्याय विभागाला आतापर्यंत किती निधी पुरवलेला आहे. आणि प्रत्येक स्टेटमधला जाती धर्माचा तिथं येतो आणि आठवले साहेबांना माहिती की इथं आठवले साहेब बसतात आणि ह्यांच्याकडूनच आम्हाला न्याय मिळतात. आणि त्यासाठीच आठवले साहेबांना त्या सत्तेमध्ये सहभागी व्हायचं आहे आणि त्यांना सत्तेत सहभागी करून आपल्याला पाठवायचं आहे. आणि ह्यावेळेस सामाजिक न्याय राज्यमंत्री होते, पण येणाऱ्या ह्या निवडणूक झाल्यानंतर 24ला नक्कीच आठवले साहेब हे कॅबिनेट मंत्री राहतील असा मला विश्वास आहे.
तर येणाऱ्या वेळेत माननीय आठवले साहेब हे सामाजिक न्यायमंत्री नसून केंद्रामध्ये मोठ्या कॅबिनेट मंत्रालयामध्ये त्यांच्याजवळ त्यांचा भार असेल अशी अपेक्षा आणि अशी इच्छा दादांची आहे आणि यांनी व्यक्त केलेली आहे. आणि आपण बघू शकता की 2024ची जी निवडणूक आहे ती खूप साऱ्या मुद्द्यांवर होत आहे. मुद्द्यांवर होत असली तरी आंबेडकरी समाजाचा मत जो आहे, आंबेडकरी समाजाचा वोट ऑफ पर्सेंटेज आहे, हा खूप महत्त्वाचा असतो. आणि त्यामुळेच आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन वस्त्यांमध्ये असेल किंवा लोकांच्या ज्या भूमिका आहेत त्या कशा पद्धतीने ते व्यक्त करतात ते जाणून घेण्याचा आम्ही आवाज इंडियाच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. आपण बघत आहात AWAAZ INDIA TV आणि आपल्यासोबत चर्चेला असले दादांचं मी निलेश दादांचं खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी आपला महत्त्वपूर्ण वेळ आम्हाला दिला. दादा, खूप खूप धन्यवाद. आपण बघत आहात AWAAZ INDIA TV.